तर मित्रांनो, मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे हे आहे शिवधाम कॉम्प्लेक्स, जे मागे इमारत आहे शिवधाम कॉम्प्लेक्सची. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्या अंतर्गत अनेक ठिकाणी ही 2030 घरे ही प्रत्येक उत्पन्न गटासाठी उपलब्ध केलेली आहेत. एकंदरीत अनेकांनी या संदर्भात प्रश्न केले मित्रांनो की जे काही शिवधाम प्रकल्प आहे मित्रांनो, शिवधाम संदर्भात अनेक प्रश्न आले होते की नेमका शिवधाम प्रकल्पाला तुम्ही व्हिजिट करा, तेथील लोकॅलिटी दाखवा, तेथील प्रकल्प दाखवा, अशा अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत होत्या. म्हणून आज आपण माहिती पाहणार आहोत स्कीम कोड क्रमांक 476, 477, 478 जे काही दिंडोशी येथील जो काही शिवधाम प्रकल्प आहे तेथील प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, अर्थातच पश्चिम द्रुतगती महामार्ग, आणि त्या महामार्गावरतीच मी उभा आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की याच महामार्गालगत म्हाडाची घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे मित्रांनो, हा गोरेगाव ईस्टचा एरिया आहे आणि थोडं पुढे गेलं तर आरे कॉलनी मेट्रो स्टेशन आहे, एक आरे कॉलनीचं सिग्नल आहे आणि त्याच्यानंतर दिंडोशीचं सिग्नल आहे. दिंडोशी सिग्नलच्या बाजूलाच ओबेरॉय मॉल आहे आणि तेथून जवळच ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मित्रांनो दिंडोशीच्या त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि दाखवणार आहे सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. तत्पूर्वी याच प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक 476 Shivdham complex, old Dindoshi, Mhada colony, Malad east, Mumbai या ठिकाणी घर उपलब्ध आहेत. बरोबर पाहिले तुम्ही तर SC, ST, DT, journalist अर्थातच पत्रकार, अंध व अपंग दिव्यांग व्यक्ती, डिफेन्स पर्सन, जे ex serviceman, MHADA employees, state government आणि जनरल पब्लिक अर्थातच खुला प्रवर्ग या प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया पाहिला तर मित्रांनो 64.83 स्क्वेअर मीटर आहे आणि कार्पेट एरिया 58.94 स्क्वेअर मीटर आहे, म्हणजे जवळजवळ 634 स्क्वेअर फीट एवढा हा कार्पेट एरिया आहे. लक्षात घ्या, 634, 634 स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. मग त्याची किंमत आहे मित्रांनो 70,87,846 रुपये. EMD अर्थातच तुम्हाला या ठिकाणी जे अनामत रक्कम भरायची ती आहे 50,000 रुपये. टोटल उपलब्ध घरे आहेत 23, जी सगळी घरे 2 BHK स्वरूपाची आहेत. आता इथे काही म्हाडाने इमेजेस सुद्धा दिलेले आहेत, तो इमेजेस तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी अशा प्रकारच्या इमेजेस म्हाडाने साईटवरती अपलोड केलेल्या आहेत, कारण आपण सॅम्पल फ्लॅट प्रॉपरली दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे ह्या इमेजेस पाहणं अतिशय महत्त्वाचं गेली नव्हती. यानंतर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता स्कीम कोड क्रमांक 477, तिथेच शिवधाम कॉम्प्लेक्स इथेच बघा सर्वच प्रवर्गासाठी, जवळजवळ सर्वच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. आणि बिल्डअप एरिया 48.62 स्क्वेअर मीटर आहे आणि कार्पेट एरिया 44.2 स्क्वेअर मीटर आहे. सगळ्यात छोटा आहे, पण हा सुद्धा 2 BHK स्वरूपाचा फ्लॅट आहे मित्रांनो, ज्याचा कार्पेट एरिया 475 स्क्वेअर फीट एवढा येतो. इथे 44.2 स्क्वेअर मीटर अर्थात 475 स्क्वेअर फीट एवढा त्याचा एरिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे. किंमत आहे 53,15,283 रुपये आणि EMD आहे 50,000 रुपये. उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 45. खरंच ही रिजनेबल कॉस्ट आहे, मी सांगू शकतो. 53 लाख ही LIGच्या मानाने खूप रिजनेबल कॉस्ट आहे, परवडणारी घरे आहेत. आता इथे सुद्धा इमेजेस त्याच दिलेले आहेत मित्रांनो. तुम्ही जर इमेजेस पाहिले तर त्याच सेम इमेजेस या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. इमेजेसमध्ये जास्त काही फरक नाही, इमेजेस त्याच प्रकारचे दिले. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे इमेजेस दिले आहेत, सेम इमेजेस या ठिकाणी तुम्ही इमेजेस पाहिल्या तर त्याच इमेजेस मित्रांनो ज्या सेम अगोदर पाहिल्या त्याच इमेजेस सगळ्याच प्रकल्पाच्या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकता शिवधामच्या जे काही इमेजेस आहेत ते अशाच प्रकारचे दिलेल्या आहेत. यानंतर आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 478 शिवधाम कॉम्प्लेक्स याच ठिकाणी SC, ST, journalist, physical handicap, ex serviceman, mhada employee, state government, artist आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. कार्पेट एरिया मित्रांनो 63.8 स्क्वेअर मीटर, अर्थातच 58.58 स्क्वेअर मीटरची ही घरे आहेत. म्हणजे जर 58 स्क्वेअर मीटर जर तुम्ही स्क्वेअर फीटमध्ये कन्वर्ट केलं तर हाच एरिया येतो 624 स्क्वेअर फीट एवढा हा कार्पेट एरिया आहे. बऱ्याचपैकी मोठी घरे आहेत मित्रांनो आणि किंमत आहे 69,74,806 रुपये. EMD 50,000 आहे आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 20. ही सगळी घरे 2 BHK स्वरूपाची आहेत. शिवधामची सगळीच घरे 2 BHKची आहेत मित्रांनो. याच्यानंतर मित्रांनो शिवधाम येथीलच स्कीम कोड क्रमांक 486 सुद्धा आहे, जिथे एक घर उपलब्ध आहे MIG साठी. तर शिवधाम कॉम्प्लेक्स या ठिकाणी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी 70.4 स्क्वेअर मीटर कार्पेट एरियाचं घर आहे, सॉरी 70.4 बिल्डअप एरियाचं घर आहे, ज्याचं कार्पेट एरिया 64 स्क्वेअर मीटर एवढा आहे. ही घरे मित्रांनो MIG अर्थातच मिडल इन्कम ग्रुपसाठी उपलब्ध केलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही जर कार्पेट एरिया पाहिला तर जवळजवळ 688 स्क्वेअर फीट एवढा तो कार्पेट एरिया आहे. नियर बाय 700 स्क्वेअर फीट म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे, म्हणजे 688 स्क्वेअर फीट एवढा तो कार्पेट एरिया आहे. बराच मोठा कार्पेट एरिया आहे मित्रांनो आणि अगदी हायवेपासून जवळ असल्यामुळे या प्रकल्पाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या घराची किंमत आहे मित्रांनो 84,83,105 रुपये आणि EMD भरायची तुम्हाला 1 लाख रुपये, कारण ही घरे MIG साठी आहेत. एकच घर या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
तर आपण थोडक्यात नेमकं फ्लोअर प्लॅन कसा आहे तो पाहूया मित्रांनो. या ठिकाणचा फ्लोअर प्लॅन समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथून स्टेअरकेस आहेत. इथून आपल्याला एंट्री केल्यानंतर इथे एक लिफ्ट आहे, इकडे एक लिफ्ट, दोन साईडला दोन लिफ्ट देण्यात आलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे जो काही 2 BHKचा इथे एक फ्लॅट आहे. सगळ्यात छोटे फ्लॅट म्हटलं तर मित्रांनो इथे एक सगळ्यात छोटा फ्लॅट आहे, इथे सगळ्यात छोटा फ्लॅट, हे दोन छोटे फ्लॅट आहेत आणि दोन मोठे फ्लॅट देण्यात आलेले आहेत. म्हणून एकंदरीत क्रॉसमध्ये मित्रांनो हे दोन्ही कार्पेट एरियाचे जे काही घरे आपण पाहतोय, हा छोटा हा छोटा आहे, त्याच्यापेक्षा मोठी घरं ही आहेत आणि ही अशा प्रकारे हे इमारतीचं स्ट्रक्चर आहेत, फ्लोअर प्लॅन आहे. तुम्ही इथे इथून एंट्री केली तर पहिले तुम्हाला लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमला लागूनच किचन देण्यात आलेलं आहे आणि नंतर तुम्हाला इकडे बेडरूम, फर्स्ट बेडरूम आहे, नंतर इकडे मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे. इकडे सुद्धा तुम्ही छोट्या घराचा जरी विचार केला, छोट्या घरामध्ये सुद्धा इथून एंट्री केल्यानंतर पहिला लिव्हिंग रूम आहे, नंतर किचन आहे, नंतर बेड आहे, नंतर मास्टर बेड देण्यात आलेला आहे. इकडे जर तुम्ही विचार केला तर लिव्हिंग रूम, किचन, बेड आणि मास्टर बेड अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे. इकडे सुद्धा लिव्हिंग रूम आहे, नंतर किचन आहे, नंतर बेड आहे, नंतर मास्टर बेड देण्यात आलेलं आहे. आता आपण एकंदरीत मॅपच्या सहाय्याने पाहूया, गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया नेमका तो प्रकल्प कुठे आहे. याच्यापूर्वी सुद्धा आपण अनेकदा याच्या संदर्भात बोललोय मित्रांनो. तर एकंदरीत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो काही लोकॅलिटी आहे, तुम्ही पूर्ण पहिलं मी तुम्ही मुंबई दाखवून घेतो. ही पूर्ण मुंबई आहे. मुंबईमध्ये जे काही गोरेगाव एरिया दिसते, गोरेगावच्या थोडं पुढे जे काही तुम्हाला हे सिम्बॉल दिसते गुगल मॅपचं, तिथेच ही घरे उपलब्ध केलेली आहेत. मी त्याला थोडं झूम करतो अजून. इथे पाहू शकता मित्रांनो, ही पूर्ण लोकॅलिटी तुम्हाला दिसत असेल इकडे. तर या ठिकाणी तुम्हाला इकडे मालाड रेल्वे स्टेशन आहे, इकडे गोरेगाव रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला दोन्ही स्टेशन दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे मालाड रेल्वे स्टेशन, हे गोरेगाव रेल्वे स्टेशन, सेंटरमध्ये हा प्रकल्प आहे. आता इथे जरी इथे मेट्रो आहे, आरे मेट्रो इथे दिसते आणि इथे दिंडोशी मेट्रो दिसते. दिंडोशी मेट्रोपासून अगदी जवळच आहे मित्रांनो आणि म्हणून कुठेतरी अगदी प्राईम लोकेशनला ही घरे उपलब्ध आहेत. आता मी त्याला थोडं झूम आउट करतो. इथे तुम्ही पाहू शकता, इथे जो काही ओबेराय मॉल आहे, ओबेराय मॉल इथे आहे आणि प्रकल्प या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे जे जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग आहे त्याच मार्गाच्या जवळ, म्हणजे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेपासून जवळच ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आणि इकडे दिंडोशी बस स्टॉप तुम्ही पाहू शकता, बस डेपो तुम्ही पाहू शकता. म्हणून एकंदरीत खूप चांगलं लोकेशन, खूप चांगली लोकॅलिटी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेपासून हा आहे मॉल, ओबेराय मॉल. ओबेराय मॉलपासून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला छोटासा सिग्नल आहे, तिथून आपल्याला डावीकडे लेफ्टला वळायचं आहे. आणि डावीकडे वळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की हाच रस्ता आहे जिथून आपल्याला डावीकडे वळायचं आहे. इथे आपण दिंडोशीची एक सोसायटी आहे, दिंडोशी ओंकार म्हणून, त्याच्या बाजूला आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा आपल्याला तिथून पहिलाच राईट घ्यायचा आहे. पहिला राईट घेतल्याच्या नंतर त्या गल्लीमध्ये शिरायचं आहे आणि सरळ या रस्त्याने गेल्यानंतर आपण पोहोचणार आहोत शिवधाम सोसायटीच्या जवळ. म्हणजे अगदी सोपा रस्ता आहे, जास्त किचकट नाही किंवा काही जास्त अवघड नाही आहे, हाच रस्ता आहे आणि इथेच आपल्याला लागणार आहे शिवधाम प्रकल्प, जो म्हाडाचा प्रकल्प आहे. आणि हे सगळे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे काम सुरू आहेत, वेगवेगळ्या इमारतीची कामं सुरू आहेत. ही समोर इमारत दिसते मित्रांनो, हीच आहे शिवधामची इमारत, ज्या ठिकाणी म्हाडाचे घरे उपलब्ध आहेत. आणि आम्ही चहूबाजूने शूटिंग घेण्याचा प्रयत्न केला, पण जागा कन्झर्वेशन असल्यामुळं आम्हाला तो प्रॉपरली घेता आला नाही, म्हणून आपण आता त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
आहोत. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे हे आहे शिवधाम कॉम्प्लेक्स, जे मागे इमारत आहे शिवधाम कॉम्प्लेक्सची. त्या इमारतीमध्ये स्कीम कोड क्रमांक 476, 477, 478 अशी अल्प उत्पन्न गटासाठी घरे आणि एक मध्यम उत्पन्न गटासाठी घर उपलब्ध केलेलं आहे. मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे नेमका ते सॅम्पल फ्लॅट कसा आहे आणि एकंदरीत हा प्रकल्प कसा आहे. चला तर.
वीडियो मत निकालेगा सर.
तर मित्रांनो, या ठिकाणी खरं तर आपल्याला सॅम्पलचा व्हिडिओ काढायला परमिशन नाही. आम्ही सॅम्पल फ्लॅट बघितलेत, व्हिडिओ खूप चांगले आहेत, सॅम्पल फ्लॅट खूप चांगले आहेत, पण आम्हाला आतमध्ये परमिशन नसल्यामुळं आम्ही ते व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही. आता एकंदरीत येथील लोकॅलिटी कशी आहे, लोकॅलिटीचा विचार केला, कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर तुम्हाला इथे तीनही प्रकारच्या कनेक्टिव्हिटी देण्यात आलेल्या आहेत. पहिली तुम्हाला मुंबई लोकल जी अतिशय महत्त्वाची आहे, गोरेगाव रेल्वे स्टेशन आणि मालाड रेल्वे स्टेशन तुम्हाला जवळ आहे. त्यानंतर जे काही आरे कॉलनी आहे, आरे कॉलनी मेट्रो स्टेशन आणि दिंडोशी मेट्रो स्टेशन दोनही मेट्रो स्टेशन तुम्हाला जवळ आहेत. मी ज्या ठिकाणी मित्रांनो इकडे तुम्हाला एक गोरेगावचं मेट्रो स्टेशन दिसतं, पुढे आरे कॉलनीचं मेट्रो स्टेशन आहे, त्याच्यानंतर दिंडोशी मेट्रो स्टेशन आहे. अशा प्राईम लोकेशनला, अतिशय चांगल्या लोकेशनला ही घरे उपलब्ध आहेत किंवा हा परिसर आहे. तर परिसर दाखवायचा म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहू शकता मेट्रो येत आहे. या मेट्रोची कनेक्टिव्हिटी सुद्धा खूप चांगली या ठिकाणी देण्यात आलेली आहे, म्हणजे प्रकल्पापासून अगदी जवळ. अनेक जण विचारतात सर कनेक्टिव्हिटी कशी आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, लोकॅलिटी कशी आहे, असे अनेक प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जातात. म्हणून तुम्ही पाहू शकता मागे तुम्हाला मेट्रो दिसत असेल, हीच मेट्रो आहे मित्रांनो. तुम्हाला ते दिंडोशी स्टेशनला सोडते किंवा आरे कॉलनी स्टेशनला तुम्हाला उतरलात तर तिथून अगदी दिंडोशी स्टेशन बस वॉकेबल म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर म्हणजे एकंदरीत जे काही लोकॅलिटी आहे, तुम्ही लोकॅलिटी विचार केला तर इकडे जे हब मॉल आहे, हब मॉल या ठिकाणी बाजूला आहे. पुढे तुम्हाला आरे कॉलनीचं सिग्नल आहे, त्याच्यानंतर मोठा ओबेरॉय मॉल आहे, आरे कॉलनी आहे, वनराई पोलीस स्टेशन आहे, Dindoshi police station, Dindoshi bus stop आहे जे बेस्ट स्टॉप आहे. असे अनेक चांगली कनेक्टिव्हिटी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणून तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी 2 BHKची सगळीच घरे आहेत मित्रांनो. या ठिकाणी 1 BHKचा फ्लॅट नाही आहे, सगळे फ्लॅट 2 BHKचे उपलब्ध केलेले आहेत. आपल्याला आता आतमध्ये शूटिंग करता आलं नाही, आपल्याला परमिशन मिळाली नाही, पण जेव्हा आपले व्हिजिटर जातात, जेव्हा आपले सबस्क्रायबर जातात, काही सबस्क्रायबर्सनी आपल्याला तेथील व्हिडिओज आणि तेथील इमेजेस पाठवलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला घराचा एक अंदाज आला असेल मित्रांनो की घरे कशी आहेत. म्हणून खरंच मित्रांनो खूप चांगलं लोकेशन आहे. तुम्हाला मुंबईसारख्या ठिकाणी, मध्यवर्ती ठिकाणी चांगल्या लोकेशनला घरे घ्यायचे असतील तर शिवधाम प्रकल्प हा तुमच्यासाठी एक चांगला उत्तम पर्याय ठरू शकतो, यात मात्र शंकाच नाही. आणि म्हणून तुम्ही जर अल्प उत्पन्न गटामध्ये असाल, तुमचं उत्पन्न 6 लाख ते 9 लाखाच्या मध्ये असेल आणि जर तुमचं बजेट थोडंफार व्यवस्थित असेल म्हणजे साधारणतः 53 लाखापासून 80 लाखापर्यंत, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून तुम्ही तुमचं नसीब आजमावू शकता.
आता जर मार्केट रेटचा विचार केला मित्रांनो तर मार्केट रेट आपण काय पाहूया, इथे पाहूया Shivdham complex 2BHK for sale, वेगवेगळे ऑप्शन्स येते, त्याचा अंबरनाथचा सुद्धा ऑप्शन येतोय. तर पहिले जे काय आहे हे www.ghar.tv. याच्यावरती आपण एक पाहूया काय दिलेली माहिती जनरल. इथे तुम्ही पाहू शकता जे काही शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड ईस्ट येथील घरांची किंमत पाहिली तर 625 कार्पेट एरिया असलेलं घर, मी सांगतोय 625, म्हाडा ते 688 स्क्वेअर फीट देते. 625 घरांची किंमत आहे 1 करोड 60 लाख एवढी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी जवळजवळ अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी घरे उपलब्ध झालेली आहेत. मी परत सांगतोय 50% किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो, कारण 625 एरिया या ठिकाणी 1 कोटी 6 लाख 60 लाखाला आहे. आता ही जी काही आहे ती कोट केलेली किंमत आहे, याच्यामध्ये साधारणतः 10-1 लाख रुपये कमी सुद्धा होऊ शकतात, म्हणून ही कोट केलेली किंमत आहे मित्रांनो. पण आपण 1,50,000 जरी पकडले तरी 625च्या एरिया 1.5 कोटीला घरे उपलब्ध आहेत, जे आपल्याला फक्त 88 लाखामध्ये उपलब्ध आहेत. नियर बाय जवळपास अंदाज धरला तर ही घरे तुम्हाला 50% कमी किमतीमध्ये या ठिकाणी घरे उपलब्ध झालेली आहेत. आता आपण squareyard.com वरती आपण पाहूया काय किमती आहेत. इथे बघा दिंडोशी ओंकार सोसायटी जे काही आहे ती अगदी आपलं जे काही म्हाडाचा प्रकल्प आहे त्याच्या समोरच जवळच आहे मित्रांनो. एका मिनिटाच्या अंतरावरती ही दिंडोशी ओंकार CHS जे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे तिथे 380चा कार्पेट एरिया हा तुम्हाला 1 कोटी 20 लाखाला विकला जात आहे, ज्याचं पोझिशन सध्या म्हणजे तयार आहेत, त्याचं स्टेटस पाहिलं तर आणि अगदी प्राईम लोकेशनला घरे आहेत मित्रांनो. साधारणतः 1 कोटी 20 लाखाला ही घरे उपलब्ध आहेत. त्याच्याशिवाय तुम्ही दुसरी सोसायटी पहा, दिंडोशी ओंकारमध्येच तुम्ही 1 कोटी 20 लाख 355चा कार्पेट एरिया दिलेला आहे तुम्हाला. हावरे ग्रँट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साधारणतः 1 कोटी 1 लाखाला ही 10 लाखाला घरे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता वृंदावन सोसायटीमध्ये 1 कोटीला 525 स्क्वेअर फीट जो बिल्डअप एरिया आहे, अशा प्रकारे ही घरे उपलब्ध आहेत. म्हणजे म्हाडाची घरे तुम्हाला जवळजवळ अर्ध्या किमतीमध्ये उपलब्ध आहेत.
या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 19 सप्टेंबर 2024 आणि https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. म्हणून एकंदरीत मित्रांनो आपल्याला अनेक कमेंट्स असतात की सर तुम्ही टॉप 5 लोकेशन्स काढा, टॉप 5 लोकेशन्स कोणते कोणते आहेत तेथील आम्हाला माहिती द्या. मुंबई लॉटरीतील जे काही टॉप 5 लोकेशन EWS, LIG, MIG आणि HIG. मित्रांनो, आपण उद्यापासून टॉप 5 लोकेशनचा सिरीज सुरू करतोय, कारण आम्ही थांबलो होतो मित्रांनो, जोपर्यंत मी लोकॅलिटी पाहणार नाही, जोपर्यंत मी सॅम्पल वेल पाहणार नाही, जोपर्यंत आजूबाजूचा परिसर पाहणार नाही, तोपर्यंत टॉप 5 लोकेशन काढायला थोडं अवघड जातं. आता आपण लवकरच टॉप 5 लोकेशन्स घेऊन येणार आहोत. मित्रांनो, RK property न्यूजकडून अतिशय महत्त्वाचं आव्हान आहे. जर तुम्ही गाडी चालवत असाल, वाहन चालवत असाल तर कृपया वाहन चालवताना स्वतःची काळजी घ्या, कुटुंबियाची काळजी घ्या, जेणेकरून तुम्ही पाहू शकता मागे गाडीची हालत तुम्ही बघू शकता. अशा प्रकारच्या घटना घडू नये, त्या टाळाव्यात, यासाठी मात्र आवश्यक किती काळजी नक्कीच घ्यायला विसरू नका. तर आज आपण मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 476 77 78 जे काही शिवधाम प्रकल्प आहे, शिवधाम कॉम्प्लेक्स आहे, मालाड वेस्ट, मालाड ईस्ट येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. पुढील भागामध्ये आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण परिसराचा आढावा, सॅम्पल फ्लॅट. आता सॅम्पल फ्लॅट बाबतीत मित्रांनो शूटिंग करू देत नसल्यामुळे आम्ही ते दाखवू शकत नाहीये, परंतु ज्या ज्या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहेत तेथील सॅम्पल फ्लॅट आम्ही नक्कीच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.